नवरा-नवरीचे कपडे निवडणं हा मोठा टास्क असू शकतो, कारण काही वेळा आपल्याला हवे तसं डिझाईन किंवा रंग मिळत नाही. एखाद्या वेळेस संपूर्ण अटायर आवडतो, पण बजेटच्या बाहेरच जातो आणि कपडे खरेदी करण्याचा मूडच जातो. खरं तर लग्नाचा दिवस म्हणजे आयुष्यातील सर्वात खास आठवण. त्यामुळे प्रत्येक वधूवराची लग्नात अट्रॅक्टिव्ह, ग्लॅमरस दिसण्याची इच्छा असते. पण कपडे खरेदी करताना कपड्यांची निवड जितकी महत्त्वाची आहे, तितकंच तुमची स्किन टोन सुद्धा पाहणं गरजेचं आहे. तुम्ही तुमच्या स्किन टोननुसार कपडे निवडले तर तुमचं सौंदर्य खुलेलच, शिवाय तुम्ही कॅमेरासमोरही झळकाल. चला जाणून घेऊयात स्किन टोननुसार कोणते रंग तुमच्यावर सर्वाधिक खुलून दिसतील. नंबर 1, गोरा वर्ण. तुमचा स्किन टोन जर गोरा किंवा उजळ असेल तर तुमच्यावर अनेक रंग खुलून दिसतील. जर वरासाठी कपडे खरेदी करायचे असतील तर तुम्ही ब्राईट हिरवा, नेव्ही ब्लू, वाईन, चॉकलेटी किंवा अगदी चमकदार जांभळ्या रंगाची शेरवानी निवडू शकता. हे गडद आणि तेजस्वी रंग तुमच्या गोऱ्या रंगावर अधिक उठून दिसतील. तेच जर वधूसाठी खरेदी करायचे असेल तर ruby red, tomato red, maroon, dark pink किंवा राणी कलर, सिल्वर, गोल्डन असे रंग निवडा. हे रंग तुम्हाला एक रॉयल आणि फ्रेश लुक देतील. नंबर 2, गव्हाळ किंवा सावळा वर्ण. भारतीयांचा स्किन टोन गव्हाळ किंवा सावळा असतो. या वर्णावर थोडे उबदार आणि अर्थी टोन्स असलेले रंग जास्त चांगले दिसतात. याप्रमाणे वधू आणि वरासाठी बर्न्ट ऑरेंज, पिवळा, लाल, मजेंटा पिंक, पीच किंवा फिकट गुलाबी रंगाचे कपडे निवडू शकता. मीडियम किंवा डस्की टोनवर रॉयल ब्लू आणि डस्की पिंक हे रंगही छान दिसतील. हे रंग तुम्हाला एक अट्रॅक्टिव्ह लुक नक्कीच देतील. नंबर 3, गडद किंवा काळा सावळा वर्ण. तुमची स्किन टोन जर गडद असेल तर योग्य रंगाची निवड तुम्हाला खूप क्लासी आणि एलिगंट लुक देऊ शकते. यासाठी तुम्ही खूप जास्त भडक किंवा चमकदार रंग टाळून त्याऐवजी सबटल ग्रे, काळा किंवा डीप नेव्ही ब्लू रंगाची निवड करायला हवी. हे रंग तुम्हाला एक भारदस्त लुक देतीलच. तर वधूसाठी कूल अंडरटोन किंवा गडद रिच कलर्स निवडू शकता, जसे की deep red, magenta, navy blue, dark purple. हे रंग तुमचा लुक अधिक अट्रॅक्टिव्ह नक्कीच बनवतील.